नमस्कार मित्रांनो, DN Sanskrutik या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आपण गावी आलो होतो. तर विषय आहे, आता नागपंचमी आली आहे आणि गावी कोकणात विशेषतः नागपंचमी कशी साजरी करतात हे तुम्हाला दाखवण्याचा साठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला हे सांगण्यासाठी कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. नागपंचमीसाठी लागणाऱ्या वस्तू, तिरडा वगैरे, फुलं वगैरे आता ते आणण्यासाठी आम्ही रानात जात आहोत. काय जमवताय?
दुर्वा.
बाकीच्या वस्तू आपल्याला कुठे भेटतील? तिकडे
वरती
माळावर भेटतील ना?
माळावर.
बघा किती पाऊस पडतोय. ॲक्च्युली काही गोष्टी लागतात नागपंचमी करण्यासाठी, साजरी करण्यासाठी. वर बघा किती कसा पाऊस चाललाय बघा डोंगरावर. तर बघा हे याला म्हणतात, हे जे गुलाबी फुल आहे याला म्हणतात देवतिरडा. बघा
बघा दुर्वा, तिरडा.
तर आता आम्ही थोड्याफार गोष्टी जमवल्या आहेत, थोड्याफार थोड्या वेळाने जमवणार. बघा आम्ही चाललोय, हे दाखव रे.
हे काय?
तर आता आम्ही जात आहोत नागोबा बनवण्यासाठी माती आणायला.
घे, जास्त नको जरा.
तर आता माती जमवली आम्ही, आता नागोबा बनवायचा आहे. तर पाहत राहा तुम्ही आम्ही नागोबा कसे बनवतो.
म्हणजे ये फणसाची पानं पडली असतील. हं? वाटेजवळच आहे. भरपूर काम आहे ते, ऐकलं?
हे याला डोळे लावायचे, वर जीभ काढायची आहे, भरपूर आहे काम. आता ते सध्या असंच बनवून ठेवतोय मी.
स्ट्रक्चर बनवून ठेवतायत.
हां, त्याला डोळे बिळे लावायचे.
नंतर मग? वारुळाचीच माती वापरता ना आपण?
तर फायनली नागोबा बनवून झालेत. आता आम्ही घेऊन जाणार आणि थोड्या वेळाने त्याची पूजा करून.
तर ही सोनतळीची फुलं आहेत बघा. आता आम्ही सोनतळीची फुलं काढायला आलो. आम्ही बाकीचं नागोबा वगैरे बनवून आलो आता. तर आता सोनतळीची फुलं पाहिजे होती, तर ती राहिली होती, ती आता काढतो.
नागोबाची पूजा वगैरे झाली आहे. तर आता आम्ही थोड्या वेळाने गाराणे घालून पाया पडणार.
काय बंद करतो दुसरंच बंद केले.
नागोबा वगैरे पूजून पाया पडून सगळं झालं आहे. आता नागोबाला सोडण्याचा टाईम आला आहे. तर.